जामनेर येथे शुक्रवारी पंचायत समितीची जुनी इमारत पाडत असताना त्यातील काही भाग म्हणजे स्लॅबचा भाग कोसळल्याने 4 जण जखमी झाले आहेत, 2 दाबले गेले. खरं म्हणजे ही घटना टाळता आली असती. या कामावरच्या ठेकेदाराने जी काळजी घ्यायला पाहिजे होती ती घेतली गेली नाही, परंतु सुदैवाने आणि जामनेर येथील नागरिकांच्या, नगरपालिकेच्या अग्निशमन पथकाच्या आणि अधिकाऱ्यांच्या कार्यतत्परतेमुळे आपण दोघांचे प्राण वाचवू शकलो. अशी घटना पुन्हा घडू नये यासाठी आपत्ती व्यवस्थापनाची काही तयारी जामनेरसारख्या तालुक्याच्या ठिकाणी असली पाहिजे असे आता नागरिक बोलू लागले आहेत. ज्या ठिकाणी ही घटना घडली त्याचा बाजूचा परिसर नेहमीच वर्दळीचा राहिलेला आहे. बाजूला मॉल आहे, मागच्या बाजूला तहसील कार्यालय आहे, समोर कॉम्प्लेक्स आहे. येथे सकाळी 8 वाजेपासून तर रात्री 8 वाजेपर्यंत नेहमीच वर्दळ असते. दुर्दैवानं ही घटना घडताना बंद असलेल्या ठिकाणावर झाली हे आपले सुदैव आहे. अशी घटना पुढे घडू नये याची खबरदारी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि ठेकेदारांनी सुद्धा घेतली पाहिजे. जामनेर पंचायत समितीची जी इमारत शुक्रवारी सायंकाळी कोसळली ती सुमारे 100 वर्षापूर्वी बांधली गेली असावी असे जुने जाणते लोक सांगत आहेत. ही इमारत पाडताना काही भाग स्लॅबचा पूर्णतः कोसळला आणि त्याखाली 4 जण दाबले गेले. हा प्रकार दुर्दैवीच म्हणावा लागेल, परंतु जामनेरकरांच्या सुदैवानं आणि नागरिकांच्या प्रयत्नातून आपण चौघांना वाचवण्यात यश मिळाले आहे.